खरं तर यावर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांना इतके मार्क पडले कसे याची जबरदस्त चर्चा रंगली राज्यभरामध्ये, कारण तोंडी परीक्षेचे गुण हे पूर्णतः शाळेच्या हातात असतात. शाळा बरेचसे मार्क देते अशी देखील खुमासदार चर्चा झाली, परंतु आता या सगळ्या गोष्टीला आळा बसणार आहे, कारण पुढच्या वर्षीपासून या तोंडी परीक्षा रद्द करण्याचे आदेश शिक्षण विभागाच्या वतीनं दिले गेले आहेत.
कुणाला सत्त्याण्णव टक्के, कुणाला अठ्ठ्याण्णव टक्के, कुणाला नव्याण्णव टक्के तर कुणाला तब्बल नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के गुण मिळाले. त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली की गुणांची खैरात वाटली असा प्रश्न ढीगभर मार्क बघितल्यावर पडला आणि उत्तर सापडलं ते तोंडी परीक्षेच्या गुणांमध्ये. त्यामुळे यापुढे नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना तोंडी परीक्षेच्या माध्यमातून शाळांकडून दिली जाणारी गुणांची खिरापत आता बंद होणार आहे. भाषा विषयासाठी वीस गुणांची तोंडी आणि ऐंशी गुणांची लेखी परीक्षा पद्धत होती. नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना शाळांकडून गुण देण्याची मुभा होती. यंदा नववीच्या विद्यार्थ्यांना भाषा विषयाची शंभर गुणांची प्रश्नपत्रिका सोडवावी लागेल, तर पुढील शैक्षणिक वर्षापासून दहावीसाठी हाच नियम लागू होणार आहे.
इंटरनल मार्क जे आपण परीक्षेमध्ये देतो त्या मार्काची सवय विद्यार्थ्यांना झालेली असते आणि अचानकपणे ही तोंडी परीक्षा रद्द केल्यामुळं विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम होण्याची शक्यता असते.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ही परीक्षा रद्द झाल्यानंतर मुलं चिंतनशीलपणे परीक्षेला सामोरं जात असताना स्वतःच्या हिमतीवर खंबीरपणे उभं राहून अभ्यासात उतरतील अशी मला शंभर टक्के याबाबत खात्री आहे.
भाषा विषयांच्या तोंडी परीक्षांसाठी वीस गो गुण देण्यासंबंधीचा निर्णय हा जो रद्द केलेला आहे, त्या निर्णयामुळं काही मुलांना थोडंफार वाईट वाटलेलं आहे.
शिक्षकांनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी विद्यार्थ्यांनी मात्र संमिश्र प्रतिक्रिया दिल्यात.
आम्ही त्यांनी विचारलेले प्रश्नाचे उत्तर आम्ही बरोबर देऊ शकतो, न भीता देऊ शकतो आम्ही, आणि ते मार्क आम्हाला मिळालेच पाहिजे.
सरकारनं जो हा निर्णय घेतला आहे दहावीचे वीस मार्क बंद करण्याचा, तो एका अर्थी चांगलाच निर्णय घेतला आहे.
सरकारने आर टी आयच्या निर्णयावरून आम्हाला आमच्या मूल्यमापनाचे मार्क दिलेच पाहिजेत, कारण हा हक्क आमचा ते हिरावून घेऊ शकत नाहीत.
सरकारचा इंटरनल मार्क न देण्याचा निर्णय फारच चांगला आहे, कारण त्यामुळे कॅलिबर क्रीम वेगळं होईल, जो मार्काचा फुगवटा निर्माण होत होता तो आता होणार नाही.
आमचे सर आम्हाला एवढं वर्षभर परिश्रम घेऊन शिकवतात, त्यांना आमचे अंतर्गत मूल्यमापन घेण्याची हक्क सरकार हिरावून घेऊ शकत नाही.
गेल्या काही वर्षांपासून नववी आणि दहावीचा अंतिम निकाल फुगलेला दिसून येतोय. यावर अनेक शिक्षण तज्ज्ञांनी नाराजी व्यक्त केली होती. याच पार्श्वभूमीवर राज्य मंडळानं परीक्षा पॅटर्न बदलण्याचा निर्णय घेतलाय आणि आता बदललेल्या पॅटर्न नंतर विद्यार्थ्यांचे गुण खरंच कमी होतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. सांगलीहून कुलदीप मानेसह विशाल माने, ABP MAJHA, परभणी.